माझ्याकडून आणि माझ्या मित्रपरिवाराकडून तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, हाच फरक असतो चाळीमध्ये आणि इमारतीमध्ये. चाळीमध्ये होळी खेळण्याची, रंगपंचमी खेळण्याची एक वेगळी मजा असते. सकाळीच आमच्या चाळीत नंदीबैल आले होते, त्याचं दर्शन घेतलं आणि मी निघालो मित्रांसोबत रंगपंचमी खेळायला. मित्रांना भेटलो, त्यांना रंग लावले आणि काही मित्र अजूनही घरीच थांबले होते, त्यामुळे आम्ही निघालो त्यांना घरातून बाहेर काढण्यासाठी. त्याच्या घरी पोचलो, त्याच्या आईवडील बोलत होते घरी नाही आहे, परंतु आम्हाला माहिती होता तो घरीच आहे. आणि अक्षरशः आम्ही 15 ते 20 मिनटं झालो त्याच्या घराच्या बाहेर आम्ही त्याच्या उभे होतो. बाहेर यायला तयार नव्हता, घरातले सोडायला तयार नव्हते. आणि फायनली आम्हाला यश मिळालं आणि तो बाहेर आला. त्याला मी रंग लावतच होतो आणि तेवढ्यात सँडी आला. आम्ही सगळ्यांनीच सुके कलर आणलेले आणि सगळ्यांनीच सुके कलर लावायचा निश्चय केला होता. आणि खरंच मित्रांनो, सुके कलर लावायला आणि त्याची होळी खेळायला, रंगपंचमी खेळायला खूप मजा येते. यावर्षी आमच्या मित्रांनी दोन युनिक कलर बनवले होते, ते तुम्हाला हळूहळू दिसतील. त्या दोन वेगळ्या कलरांपैकी हा एक वेगळा कलर आहे, भैया युनिक कलर. हा मी आणला होता आणि हाच कलर ह्या माणसाला लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता मी माझ्या मित्रांना कलर लावला आहे. माझी मित्रमंडळी खूप कमी आणि मोजकी आहेत, पण सगळी ओरिजिनल आहेत. ही मजा फक्त आपण मित्रांसोबतच करू शकतो आणि ही मजा फक्त मित्रांमध्येच होऊ शकते.
मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही, अगं राणी मग मळ्यामंदी दिसशील काय?
आमचाच मित्र जयेश खूप लांबून लांबून पळत होता. त्यातला तुम्हाला जो म्हटलं की सेकंड कलर, तो हाच आहे, नवरत्न स्पेशल युनिक कलर, जो आता वैभवनी जयेशला लावला. थोड्या वेळानंतर तो विचारत होता की नक्की हा कलर आणला कुठं होता, कारण की एवढा थंड होता, एवढा झोंबत होता, तुम्ही बघू शकता.
माझ्या चाळीमध्ये सुद्धा मी रंगपंचमी खेळलो, मजा केली, धमाल केली. मित्रांना कलर लावून झाल्यानंतर मी निघालो परत माझ्या घरी, माझ्या बायकोला आणि आईवडिलांना कलर लावायला. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.